नमस्कार. नुकताच होळीचा आणि रंगपंचमीचा सण होऊन गेलाय आणि त्यानिमित्तानं आपण सगळ्यांनी भरपूर धमाल केली असणार आहे. पण या निमित्तानं माझी एक आठवण मला तुम्हाला सांगायची आहे. मी नाशिकमध्ये शाळेत असताना रंगपंचमीच्या आदल्या दिवसापासून, ॲक्च्युली काही जास्त दिवसांपासून आमची सगळी जमवाजमव सुरू व्हायची. बरं, महागड्या पिचकाऱ्या, महागडे रंग घ्यायला पैसे नसायचे, त्यामुळे जे काही आहे त्याच्यामध्ये जुगाड करण्याचा आमचा प्रयत्न असायचा. त्यातल्या त्यात जुने कपडे शोधायचे जे जरा कमी ढिले असतील, कमी फाटलेले असतील. आणि माझ्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जमवाजमव म्हणजे रंग आणि पिचकारी. आता पिचकारी कशी तयार करायची, तर सरळ पाण्याची एक प्लास्टिकची बॉटल घेऊन त्याच्यावर एक छिद्र पाडून त्याच्यामध्ये जमेल तेवढा घट्ट रंग जमून घ्यायचा आणि दुसऱ्या हातामध्ये कोरडा रंग घ्यायचा. त्यामुळे एका बाजूला एक पाण्याची बाटली, एका बाजूला रंगाची पुडी. त्यामुळे पटकन कुणी आलं की पुडीवरचा रंग हातात घेऊन त्याच्यावर पिचकारीतलं पाणी टाकून तो समोरच्याला फासायला मी तयार. लहानपणीची ही जमवाजमवी तुम्हाला सांगण्याचं कारण म्हणजे येत्या 10 एप्रिलपासून अशी ही जमवाजमवी नावाचा एक धमाल चित्रपट खास तुमच्यासाठी लोकेश गुप्ते घेऊन येत आहेत. लोकेश गुप्ते यांचं दिग्दर्शन आहे, त्यामुळे चित्रपट कमाल असणार आहे यामध्ये शंकाच नाही. आणि त्यात ज्याला आपण चेरी ऑन the cake म्हणतो असे महाराष्ट्राचं लाडकं व्यक्तिमत्व, अर्थातच पद्मश्री आणि महाराष्ट्र भूषण अशोक सराफ आणि चिरतरुण सदाबहार अशा वंदना गुप्ते यामध्ये आहेत. त्यामुळे ही भट्टी कशी जमून आली आहे, ही जमवाजमव कशी झाली आहे हे बघण्यासाठी येत्या 10 एप्रिलपासून आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहायला विसरू नका. अशी ही जमवाजमवी. माझ्या खूप शुभेच्छा.